मी नशीबवान समजतो की काळे परिवाराच्या तीन पिढ्यांबरोबर काम करण्याची संधी मिळाली. उपमुख्यमंत्री अजित पवार. कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व उद्योग समूहाचे मार्गदर्शक माजी आमदार अशोकराव काळे यांचा 71वा अभिष्टचिंतन सोहळा व 300 कोटीच्या विकास कामांचे भूमिपूजन राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या हस्ते कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर बुधवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी संपन्न झाले. याप्रसंगी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, मी नशीबवान समजतो की काळे परिवाराच्या तीन पिढ्यांबरोबर काम करण्याची संधी मिळाली. तसेच आमदार आशुतोष काळे यांनी या मतदारसंघासाठी मोठा निधी मिळवला आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना मोठे मताधिक्य द्या आणि मी तुम्हाला मोठ्या प्रमाणात निधी देईल, असे आश्वासन त्यांनी दिले आहे. या कार्यक्रमासाठी विविध राजकीय पक्षाचे नेते, पुढारी त्याचबरोबर विविध मान्यवरांसह जिल्ह्यासह राज्यातील सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
कारण मी माझा वाढदिवस कधी साजराच केला नाही, परंतु अजितदादा जसा आशुतोषचा हट्ट पूर्ण करतात त्याप्रमाणे मलाही आशुतोषचा हट्ट पूर्ण आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर हा अभिष्टचिंतन सोहळा उपस्थित झाला. त्यामुळे आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. परंतु काळ बदलत असताना देखील अशा बदलत्या काळामध्ये मुलं आपल्या आईवडिलांबद्दल कर्तव्याची जाणीव ठेवतात. आशुतोषचा हा स्वभाव अनुकरणीय आहे असं मला वाटतं. राजकीय जीवनात 2004 साली मला कोपरगाव विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये माझ्या असंख्य जीवाभावाच्या कार्यकर्त्यांना तसेच मतदारसंघातील शिवसैनिक व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या सहकार्यानं मी निवडून आलो आणि मला सलग 10 वर्ष मतदारसंघाच्या जनतेची सेवा करण्याची संधी मिळाली. राजकीय जीवनामध्ये 2000 साली मी प्रथम निवडून आलो. माझ्या राजकीय जीवनात स्वतःच्या फायद्यासाठी कधी तत्वांची तडजोड केली नाही. जे काही केले, जे काही निर्णय घेतले ते समोर घेतले. दिलगिरी राजकारण मी कधी केलं नाही. माझ्या राजकीय जीवनात स्वतःच्या जे पोटात तेच ओटात, जे आहे ते आहे, जे नाही आहे ते नाही आहे, असा माझा स्वभाव. आणि तो स्वभाव अजितदादांचा असल्यामुळे आमच्या सुरुवातीपासून सगळ्यांनी विचार जुळले, एकमेकांवर विश्वास वाढत गेला. त्यामुळे या 10 वर्षात विरोधी पक्षाचा आमदार असूनही आघाडी सरकारमध्ये अजितदादांच्या सहकार्यानं मतदारसंघाचा जो विकास केला तो आपल्या सर्वांच्या पुढे आहे. याबाबत मला अधिक सांगण्याची आवश्यकता वाटत नाही. 2014च्या विधानसभा निवडणुकीत ज्यावेळी आशुतोषचा पराभव झाला, राज्यात शिवसेना भाजप युतीचे सरकार आले. त्यावेळी सत्ताधारी पक्षात राहून मिळवण्यापेक्षा मला मतदारसंघाच्या विकासासाठी ज्यांनी साथ दिली त्यांच्यासोबत राहणे पसंत करून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात 2015 साली प्रवेश केला. 2014च्या पराभव होऊन देखील आशुतोष थांबला नाही. त्याने मतदारसंघातील विकासाचे प्रलंबित प्रश्न सोडले. नागरिकांना येणाऱ्या अडचणी जाणून घेतल्या व कोणत्याही प्रकारची सत्ता असताना देखील अजितदादांच्या सहकार्याने प्रश्न आणि अडचणी थोड्या अधिक प्रमाणात सोडवण्याची प्रामाणिक प्रयत्न केला. ज्या ज्यावेळी प्रयत्न करूनही प्रश्न सुटत नव्हते त्यावेळेस आशुतोषने आमरण उपोषण केलं, धरणे आंदोलन केलं, रस्ता रोको देखील केला. आपण सर्वजण त्याला साक्षीदार आहात. ज्यावेळेस आशुतोष आमरण उपोषण करीत होता त्यावेळी माझ्यासह तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांना घशाखालून अन्नाचा घास उतरत नव्हता. आयुष्यात अशा अनेक चांगल्या वाईट प्रसंगांना मी सामोरे गेलो. पुढे तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे आशुतोषला 2019 साली आपण विधानसभेत पाठवलं. त्याने देखील अजितदादांच्या मदतीतून पहिल्याच पंचवार्षिकमध्ये 3000 कोटीचा विकासाचा टप्पा पार केला. त्यामुळे खऱ्या अर्थानं अजितदादांनी आशुतोषचं पालकत्व स्वीकारलं हे सिद्ध होत असून मी त्यामुळे निर्धास्त झालो आहे. त्यांच्या आदर्श विचारावर मी राजकीय जीवनातील वाटचाल सुरू केली. ते आपले सर्वांचे दैवत कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब हे 2012 साली आपल्या सोडून गेले. त्यामुळे माझा मोठा आधार गेल्याची भावना निर्माण झाली. परंतु त्यावेळी त्यांच्या समवेत काम करणाऱ्या ज्येष्ठ व माझ्याबरोबर असंख्य कार्यकर्त्यांनी मला त्या काळात जी राजकीय व व्यक्तिगत मोलाची साथ दिली व आजही देत आहे, ते आयुष्यात कधीही विसरण्याजोगे नाही. आज या अभिष्ट चिंतन सोहळ्याप्रसंगी त्या आठवणींना पुन्हा एकदा उजाळा मिळाला आहे. आपण सर्वांनी जे प्रेम कर्मवीर शंकररावजी काळे साहेबांनी दिले तेच प्रेम मलाही मिळाले आणि तेच प्रेम आपण आशुतोषवर करता त्याचा मला विशेष आनंद.
मला शुभेच्छा देण्यासाठी अजितदादा समक्ष आले, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो, खूप खूप आभार मानतो. आपण सगळे वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थित राहिला, आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. जय हिंद.
आत्ताच 10 ऑगस्टला आपल्या कोपरगाव मतदारसंघामध्ये किंवा पूर्ण राज्यामध्ये चालू झालेली आदरणीय अजितदादांची जनसन्मान यात्रा 10 तारखेला आपल्या कोपरगाव मतदारसंघामध्ये आलेली होती आणि परत 10 दिवसांनी आजच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी परत एकदा येतील का नाही अशी शंका होती, पण दादांनी एकदा शब्द दिला का तो दिला. एक महिन्यापूर्वी दादांची वेळ घेतलेली होती, त्यांना कल्पना दिली होती 21 तारखेला माझ्या वडिलांचा 71वा वाढदिवस आहे, तो अभिष्ट चिंतन सोहळा, म्हणून कुठल्याही प्रकारचा विलंब न लावता दादांनी लगेच होकार दिलेला होता. त्यांना ती पण कल्पना होती का जनसन्मान यात्रा 10 दिवस अगोदरच होणार आहे, परंतु आपल्या सर्वांचा विचार करून आपल्या सर्वांची भावना लक्षात घेऊन दादांनी वेळ दिली, त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांचं विशेष या निमित्ताने आभार मानतो. तसेच आता आपल्या सर्वांना कल्पना आहे, दादांचा व्याप पूर्ण महाराष्ट्राला माहिती. बारामतीचा मतदारसंघ जर सोडला, मला वाटतं आपला कार्यक्रम, आपला मतदारसंघ हा त्याला अपवाद आहे का 10 दिवसामध्ये परत एकदा या ठिकाणी दादा आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल परत एकदा त्यांचं स्वागत करतो. दादा माजी आमदार अशोकरावजी काळे साहेब यांचा वाढदिवस साजरा करावा अशी माझी आणि आमच्या सर्व जे काही त्यांच्याबरोबर काम केले त्यांचे सहकारी असतील, कार्यकर्ते असतील, मित्र असतील, त्यांच्या सर्वांची भावना होती. परंतु आपण होकार दिला, पण आम्ही अशोक दादांना न विचारता त्या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात केली, कारण की वाढदिवस करायचा नाही असं अगोदरच त्यांनी सांगितलेलं होतं आणि त्यांना हौस पण नाही माझा वाढदिवस करा किंवा काय.
पण त्यांना भीत भीत मी विचारलं, आपण असा असा कार्यक्रम करतोय, कोणाच्या हस्ते करायचं होतं आमचं ठरलेलं होतं. आणि ज्यावेळेस आम्ही त्यांना म्हटलं का आपण उपस्थित राहणार आहे, क्षणाचाही त्या ठिकाणी विचार न करता ते म्हटले का ठीक आहे, काय अडचण नाही, आता करू शकता तुम्ही. तुम्ही दोघांनी होकार दिल्यामुळे हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने होतोय आणि म्हणून मला थोडंसं त्याच्यामध्ये समाधान किंवा आनंद त्याच्यात होतोय. आपण या निमित्ताने जर पाहिलं तर मी एक राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना सुरुवात जर केली त्याला 10-12 वर्ष झाले. सुरुवातीला मी आलो, नोकरीला सुरुवात करायची, पण माझे वडील म्हटले का आता इथं आलं पाहिजे, या सर्व गोष्टी आपल्या लोकांसाठी आपण केल्या पाहिजे. आणि म्हणून सुरुवातीला आल्यानंतर सर्व इथे गोष्टी समजून घेतल्या. मला तर काही थोडाफार काळ माझे आजोबा ब्रह्मवीर शंकररावजी काळेसाहेब यांच्याबरोबर मिळाले. तसं पाहिलं तर सुरुवातीपासून शिक्षणासाठी मी बाहेर होतो आणि म्हणून आजोबा असतील, वडील असतील यांच्याबरोबर मला फार काळ घालवता नाही आला. आपण सर्वजण त्यांच्या बरोबर अनेक वर्ष काम करत आले. म्हणून ज्यावेळेस मी इथं आलो, ज्या काही चार गोष्टी त्यांनी सांगितल्या, त्याच्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझ्या आजोबांनी आणि वडिलांनी सांगितलं आपल्याला फक्त दोनच जीवाचे पाहिजे, पण एकदम पक्के पाहिजे. त्या पद्धतीने मी काम करण्याचा प्रयत्न या काळामध्ये करतोय. 2014च्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस मी उभा राहिलो किंवा माझे वडीलच म्हटले का तू उभं राहायला पाहिजे, ठीक आहे, त्याच्यामध्ये विजय किंवा पराजय होईल तो विषय नंतरचा आहे, परंतु आपण ज्या लोकांसाठी काम करतो त्यांच्यासाठी आपण झटलं पाहिजे.
सुरुवातीलाच आशुतोषनी स्वागत करत असताना सांगितलं की मी 10 दिवसापूर्वीच आलेलो होतो आणि त्याच्या आधी मी खरं सांगितलेलं होतं त्याला की 21 तारखेला हा कार्यक्रम मी जरूर येईल. परंतु आता अलीकडच्या काळामध्ये बऱ्याच नवीन नवीन कार्यक्रम आम्हाला सगळ्यांना करावे लागत आहेत. सध्या महायुती सरकारच्या माध्यमातून एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी, आम्ही सगळीकडं माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या बद्दलची माहिती, त्याच्याबरोबर महाराष्ट्रामध्ये माझ्या शेतकऱ्यांच्या करता, माझ्या वारकऱ्यांच्या करता, माझ्या मायमाऊलींच्या करता, माझ्या मुलींच्या करता, बहिणींच्या करता अनेक प्रकारच्या युवा युवतींच्या करता योजना आणल्या, त्या योजना तिथं सांगणं आणि अशा प्रकारचे कार्यक्रम आमचे चाललेले आहेत. आज खरं तर रत्नागिरीमध्ये आम्ही सगळेजण ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एकत्र जमणार होतो आणि दुपारी परळीला एक मोठं कृषी प्रदर्शन राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडेंनी घेतलेले आहेत, त्यालाही आम्ही तिघं मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हजर राहणार आहोत. आशुतोषचा पुन्हा 2 दिवसापूर्वी फोन आला की दादा मला कळालं की रत्नागिरीचाही कार्यक्रम आहे आणि परळीचा कार्यक्रम तुम्हाला सापडू शकतो, कारण इथं जवळच आमचं शिर्डीचं विमानतळ असल्यामुळे ती काय अडचण नाही, पण आपल्याला थोडासा एक कार्यक्रम टाळावा लागेल. आणि त्याच्या प्रेमापोटी, त्याच्या आग्रहापोटी, आणि तसं बघितलं तर अशोकराव आणि 2004 आणि 2009 ला आमदार झाले, तुम्ही सगळ्यांनी त्यांना आमदार केलं. त्यावेळेस देखील विधिमंडळामध्ये आम्ही 288 आमदार होतो. त्यावेळेस अशोकरावांच्या बरोबर देखील 10 वर्ष मला काम करण्याची संधी मिळाली, आम्ही एकत्र काम केलं. तसंच स्वर्गीय शंकरराव काळे साहेबांचा इथं उल्लेख झाला, त्यांच्याबरोबर देखील मला 91 साली खासदार म्हणून कामाची संधी मिळाली आणि आता आशुतोष माझ्याबरोबर काम करतोय. मी नशिबान समजतोय की काळे परिवाराच्या 3 पिढ्यांच्या बरोबर मला काम करण्याची संधी मिळाली. ठीक आहे, योग असतो. आज देखील इथं आल्यानंतर जगाला श्रद्धा आणि समन्वयाचा संदेश देणाऱ्या शिर्डीच्या साईबाबांच्या चरणी नतमस्तक होतो. राज्यकारभाराचा आणि प्रशासकीय गुणवैशिष्ट्याचा आदर्श निर्माण करणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याचं देखील स्मरण करतो, त्यांना पण अभिवादन करतो. आणि या निमित्तानं या भागाचे भाग्यविधाते, या परिसराचे तसंच आपल्या जिल्ह्याचे कर्मवीर शंकरराव काळे साहेबांच्या स्मृतीला देखील मी अभिवादन करतो. मी सहज विचार करत होतो की आज 71व्या वर्षामध्ये अशोकराव पोचले आणि त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे.
आपल्याला अनेकांना माहिती आहे की माझं आजोळ देवळाली प्रवरा, राहुरी तालुका, जिल्हा अहमदनगर. आणि त्याच्यामुळे येणं जाणं माझं लहानपणापासून सुट्टीच्या दिवशी मामाच्या गावाला जाऊया अशा पद्धतीनं असायचं. आणि त्यावेळेस आम्ही तिथे यायचो, दिवाळीला यायचो, सुट्टीला यायचो. आणि तेव्हापासून तसा माझा राजकारणाशी अर्थार्थी संबंध नव्हता, परंतु या जिल्ह्याला फार थोर लेखिक नेते मिळाले, या जिल्ह्याचं भाग्य आहे. त्याच्यामध्ये स्वर्गीय शंकरराव काळे साहेबांचा उल्लेख करता येईल, स्वर्गीय मारुतराव घुले पाटलांचा उल्लेख करता येईल, स्वर्गीय बाबुराव दादा तनपुरे साहेब असतील, स्वर्गीय शंकरराव कोल्हे साहेब असतील, स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील साहेब असतील, त्याच्यामध्ये यशवंतराव गडाख साहेब असतील, स्वर्गीय शिवाजीराव नारोडे बापू असतील, स्वर्गीय भाऊसाहेब थोरात असतील. तुम्ही बघा, महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यांमध्ये एवढे ताकदीचे आणि मोठे नेते हे इतक्या मोठ्या प्रमाणात एका जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही. खरेखरीच हा जिल्हा भाग्यवान आहे. यांच्या सगळ्यांच्या दूरच्या दृष्टीतून आज इथं आर्थिक सुबत्ता आलेली आहे. आज इथं कारखानदारीमुळं इथलं चित्र पालटून गेलेलं आहे. परंतु सतत नवीन नवीन काही ना काही प्रश्न निर्माण होतात. येताना ज्यावेळेस मला आशुतोषने विमानतळावर स्वागत केलं आणि मी, कपिल पवार आणि आशुतोष येत होतो गाडीतनं, तेव्हा देखील तोच विचार आमचा चाललेला होता की आपल्याकडे असणारे भंडारदरा असेल, निळवंडे असेल, माझा मुळा असेल, ही सगळी धरणं असली तरी देखील head to tail, tail to head अशा पद्धतीनं पाण्याचं नियोजन आणि त्याच्यामुळं धरणं बनलेली असताना देखील काही नियम झालेले आहेत, त्यामुळं सगळीकडे समान पाणी वाटप. आणि आशुतोष मला सांगत होता की दादा, काही करा, जसं अलीकडच्या काळामध्ये कॅबिनेटने वैनगंगा पैनगंगा प्रोजेक्ट हा विदर्भाला वरदान ठरणारा, याला मान्यता दिलेली, जवळपास 85,000 कोटीचा प्रोजेक्ट आहे. आम्ही त्याच्यामध्ये केंद्राच्या पंतप्रधानांनी प्रमुख मान्यवरांना भेटून तिथून पण निधी घेण्याचा प्रयत्न आमचा चाललेला आहे. पंतप्रधान आत्ताच वाढवण बंदराच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने येत आहेत, त्याही वेळेस आम्ही त्यांच्या कानावर ते घालणार आहोत. आणि पश्चिमेकडं पडणारं पाणी पूर्वेकडे वळवल्याशिवाय आणि गोदावरीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी आणायला आपण यशस्वी झाल्याशिवाय नारपार योजना असेल किंवा पलीकडे पडून पाणी पडतं आणि समुद्राला निघून जातं, तिथं काही कोणाला वाईट वाटायचं कारण नाही. आणि त्याही कामाच्या बद्दल आमचा प्रयत्न चाललेला आहे. माझा अशा अनेक गोष्टी वेगवेगळ्या त्या ठिकाणी झालेल्या आहेत. मला एका गोष्टीचा मात्र उल्लेख करावा वाटतो. आज कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक दिग्गज आले, अनेक लोकप्रतिनिधींनी इथं काम केलं, परंतु कोपरगावकरांनो हे काम करत असताना आता रिमोटच्या माध्यमातून आमच्या आशुतोषनी माझ्याकडनं ते बटन दाबून घेतलं आणि 300 कोटी रुपयाच्या कामाची विकास कामाची उद्घाटन आणि भूमिपूजन त्यांनी त्या ठिकाणी केली. तुम्ही ती बघितली. आता शेवटच्या टप्प्यातली ही 300 कोटीची कामं. पण मी तुम्हाला अधिकारवाणीनं सांगेन की बाबांनो, आजपर्यंत कोपरगाव विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासून मला जुन्या कुठल्याही आमदारांचं त्याच्यामध्ये कुठं त्यांना कमी लेखायचं नाही, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं काम केलं, कारण त्याच्यात सगळेच आमदार आहेत, कारण हेही 10 वर्षाचे आमदार आहेत. पण एवढ्या सगळ्या आमदारांच्या सगळ्यात जास्त कामं आणि हजारो कोटी रुपयाचा निधी जर कुणी आणला असेल तर तो आशुतोष काळेंच्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आला. 3000 कोटी रुपये, कुणी पण इथं या, मी तुम्हाला आकडेवारीने सिद्ध करून देतो. 3000 कोटी, काही गप्पा मारायचा प्रश्न नाही आणि ते येड्या गावाळ्याचं काम नाही. आज एवढा मोठा निधी तरी मध्ये आमचे 1 वर्ष 1.5 वर्ष करोनात गेलं. त्यावेळेस मलाच अर्थमंत्री म्हणून पहिल्यांदा माणसं कशी आपल्याला वाचवता येतील, त्यांना व्हॅक्सिन कसं, त्यांना ॲम्ब्युलन्स कसं, त्यांना जम्बो हॉस्पिटल कसं देता येईल, त्यांना व्हेंटिलेटर कसे देता येईल, त्यांना ऑक्सिजन कसं आणून देता येईल, याकरता सगळे आपण काम करत होतो. त्यामुळे मला त्यावेळेसचा विकास कामाचा निधी थांबवावा लागला. आशुतोषला विचारा, तो खासदार आपल्या सुजयला विचारा, त्यावेळेस त्यांचा खासदार निधी 5-5 कोटी किती वर्ष थांबवला? 2 वर्ष 5-5 कोटी केंद्राने थांबवला. मी आमदारांचा 5 कोटी केला पण थांबवला नाही. मी सगळ्या आमदारांना त्यांचे 5-5 कोटी देत होतो. ओढाताण होत होती, परंतु आर्थिक शिस्त लावली, त्याच्यामध्ये जर प्रयत्न केला तर घडू शकतं, घडवायचंच म्हटलं तर व्यवस्थितपणे त्याच्यात करता येतं आणि त्या पद्धतीने आम्ही काम करून दाखवलं. आज आशुतोषनी पण ते काम करून दाखवलं. आज खरं तर आमच्या अशोकराव काळेंचा अभिष्ट चिंतनाचा महत्वाचा कार्यक्रम. पण माझी जाता जाता कोपरगावकरांना एक विनंती आहे, मी थोडासा स्पष्ट बोलणार आहे, हेही आपल्याला माहिती आहे. टाकायला जायचं, गाडगं लपवायचं ही माझी काही पद्धत नाहीये. तुम्ही आम्हाला यावेळेस निवडून देताना आशुतोषला काठावर निवडून दिले, काठावर म्हणजे 100 पैकी 35 मार्क पडल्यावर कसा माणूस निवडून पास होतो, तसं 100 पैकी 36 मार्क दिले तुम्ही. किती? 36. तरी मी तुमच्याकरता, आशुतोष करता, या तालुक्याच्या सर्वांगीण विकासाच्या करता 3000 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी दिला. आता इथून पुढं मेरिटवर निवडून द्या तुम्हाला, तशा पद्धतीनं पुढं म्हणजे आशुतोष पण कामाला येईल तेव्हा सांगेल की दादा आता काठावर पास झालो नाही, लय लय मत घेऊन आलोय आता, मग मी पण लय लय निधी देईल, तुम्ही काळजी करू नका. मित्रांनो, आज वेगळा एक आगळा आनंदाचा क्षण आहे. नवीन पिढी चांगली तयार होती, पुढे जातील, त्यांना आपण आशीर्वाद देतोय, त्यांना आपण प्रोत्साहन देतोय, त्यांना आपण शुभेच्छा देतोय.